खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतले विठुरायाचे दर्शन सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर आज खासदार प्रणिती शिंदे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीचे मनोभावे दर्शन घेतले राज्यात समाधानकारक पाऊस पडू दे शेतकरी सुखी समाधानी राहू दे असे विठ्ठल रुक्मिणी चरणी साकडे घातल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आम्ही देवाकडे फक्त कृतज्ञता व्यक्त केली आणि नेहमीप्रमाणे जेव्हा पंढरीला येतो विठ्ठलासमोर आम्ही नेहमीच आभार मानत असतो आमच्या मनात फक्त आभार आणि कृतज्ञतेची भावना असते देवाने एवढं दिलं आहे आता देवाने सोलापूर लोकसभेची सेवा करण्याची संधी दिली ह्याच्यापेक्षा अजून काय मागू शकते आणि लोकांचा आशीर्वाद लोकांची सेवा करणं हे माझं अहोभाग्य आहे आणि मी शेवटच्या श्वासापर्यंत ती करत राहीन पाऊस मागितला होता मागच्या वेळेस आणि या सोलापूर जिल्ह्यात चांगल्यापैकी पाऊस पडत आहे अशीच शेतकऱ्यांची जे शेतकऱ्यांच्या आयुष्यात जी जे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर अशी आणि तो पांडुरंग नेहमीच करत असतो ह्या वर्षीची आषाढी देखील सगळ्यांची सुखरूप जाऊ दे अशी देखील एकंदरीत मागणी पण कृतज्ञतेची भावना देव देवासमोर आणि आज काही महिन्यानंतर आज पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन झालं अर्थात जेव्हा मी फॉर्म भरला होता तेव्हा नारळ पायथ्यावर फोडला होता पण आज दर्शन झालं आणि अतिशय सुंदर इतक्या दिवसानंतर म्हणजे डोळे वाट पाहत होते की विठ्ठलाचं दर्शन व्हावं लवकरात लवकर निवडून आल्यावर आणि ते आज झालं मन भरून आलं आणि बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी पंढरपूर